श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येतून आलेल्या मंगल अक्षदा कलशाचे उंब्रज येथे शेकडो भाविकांच्या उपस्थितीत ढोलताशांच्या गजरात स्वागत. रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येतून आलेल्या मंगल अक्षदा कलशाचे उंब्रज नगरीत ढोलताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. या मंगल अक्षदा कलशाचे उंब्रज येथील राम मंदिरात विधिपूर्वक पूजन करून सर्व भक्तांसाठी दर्शनासाठी ठेवण्यात आले. यावेळी उंब्रज परिसरातील शेकडो रामभक्त तसेच महिला उपस्थित होत्या. सदर कलश मंगळवारी ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर येथे तर बुधवारी दत्त मंदिर मार्केट यार्ड येथे दर्शनासाठी ठेवण्यात येणार असल्याची माहिती रामभक्तांच्या वतीने देण्यात आली.
ओम भवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातः. आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेव कपिलो गजकर्णकः लंबोदरश विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना द्वादशैतानि मंगलम येषां हृदयस्थो भगवान् मंगलायतनमरि तदेव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दना विनायकं गुरुं बालुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ सर्वायामः शुभपुण्यतिथौ. तुम्ही दोघांनी पण म्हणा म्हणा कश्यप गोत्रोत्पन्न, स्वतःचं संपूर्ण नाव घ्या. म्हणा वर्मा अहं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबाना.
पण गेले पाचशे वर्षापासून, जवळपास पाचशे वर्ष आपल्या प्रभू रामचंद्राचं तिथं जे मंदिर होतं ते बऱ्याच आक्रमणाने आले, मोडून काढलं. परत आपल्या काही राजे होते त्यांनी परत प्रस्थापित केलं. पण बऱ्याच लढाया झाल्या आणि त्या लढाईमध्ये प्रत्येक वेळेस आपल्या प्रभू रामचंद्राचं मंदिर मोडलं गेलं. आणि अथक परिश्रमानंतर जवळपास पावणे पाचशे वर्षानंतर आपल्याला प्रभू रामचंद्राचं मंदिर आपल्या ह्या देह देहाने या डोळ्याने आपल्याला बघायला मिळणार आहे परत एकदा.
तर त्या प्रभू रामचंद्रांचं मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापना बावीस जानेवारी या रोजी आपले होणार आहे. या देशाचे माननीय पंतप्रधान त्यांच्या हस्ते प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना अयोध्येच्या इथं मंदिरामध्ये उभारणी उभारण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये होणार आहे. त्याचा हा कलश आपल्या गावागावामध्ये नेण्याचं प्रयोजन सगळ्यात आपण माहीत आहे की दोन हजार एकोणीसशे दोन हजार एकोणीस पासून दोन हजार वीसला आपण प्रभू रामचंद्रांचं मंदिर हातात बांधायला घेतलं, आपल्या बाजूने निकाल लागला आणि अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर बांधण्यासाठी निधी संकलनाचा आपण कार्यक्रम केला. खरं तर मंदिर उभारायचं म्हटलं असतं तर कुठल्याही बलाढ्य एखाद्या नेत्याला किंवा बलाढ्य मोठ्या एखाद्या कारखानदाराला सांगितलं असतं की प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभा करायचं आहे, तर त्यांनी एका लगेच हो म्हटलं असतं आणि त्यांनी एकट्याने उभं करून दिलं असतं. पण हे प्रभू रामचंद्र कोणा एकट्याचे नसून तमाम आपल्या संबंध हिंदुस्थानातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आराजमान झालेले एक दैवत आहे. तर त्या अशा आराध्य दैवताचं मंदिर बांधायचं आहे तर ते कोणी एकट्याने बांधायचं नाही, तर ते प्रत्येकाचा हातभार असला पाहिजे अशी एक संकल्पना आली. आणि म्हणून आपण रामजन्मी राम जन्मभूमी न्यासाच्या वतीनं आपण निधी संकलनाचं काम केलं होतं की प्रत्येक घरोघरी गेलो होतो आपण आणि स्टिकर लावले होते आणि जो कोणी काय जे देईल ते धनराशी घेऊन आता त्या प्रभू रामचंद्रांचं मंदिर आपण उभं करतोय. लढाया भरपूर झाल्या, अनेकांचे हुतात्मे झाले, अनेक लोक बलि बलिदान दिलं अनेकांनी, पण आपल्याला आपलं भाग्य आहे की आपल्याला ह्या आपल्या पूर्वजांनी जे काय बलिदान दिलेलं आहे त्यांना हे प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभं होताना त्यांना पाहता आलं नाही. आपलं परम भाग्य आहे की आपण आपल्या डोळ्याने आज प्रभू रामचंद्राचं मंदिर तिथं आपण बघणार आहोत. तो कार्यक्रम पाहायचा आहे की जे आपण कुठेतरी घरात बसलोय, टीव्हीवर बसलोय, निवांत बसून सोफ्यावर बसलोय असं न करता आपापल्या गावामध्ये अशा मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये प्रभू राम.